बळीराजा अधिक मजबूतीनं पुन्हा उभा राहील, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे, मुख्यमंत्री फडणवीसांचं ट्विट. उद्धव ठाकरेंकडून लातूरमधील नुकसानीची पाहणी, मुख्यमंत्री लातूरमध्ये आलेच नाही, शेतकऱ्यांची माहिती. हेक्टरी 50,000च्या मदतीसह कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांची ठाकरेंसमोर मागणी. पाहणी दौरा करा, पर्यटन करू नका, पूरग्रस्तांना सर्वांनी सढळ हातानं मदत करावी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. मविआ नेत्यांकडून फक्त राजकारण आणि पर्यटन, 3 तासांच्या दौऱ्यात ठाकरेंना शेतकऱ्यांचं दुःख काय कळणार, बन यांची टीका. ग्रामीण भागातील तशी बोली भाषा, पण आम्ही कुठे काटकसर केली का? टीकेनंतर आता अजित पवार यांचं स्पष्टीकरण. पैशाचं सोंग करता येत नाही, काल दौऱ्यावेळेस अजित पवारांचं वक्तव्य. अतिवृष्टीमुळे भयानक संकट उभं ठाकलं, इथं पैशांचा विषय महत्वाचा नाही, काटकसर करू पण शेतकऱ्यांसाठी हात आखडता घेणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. पैशांचं सोंग आणता येत नाही तर सरकार चालवू नका, दरोडेखोरीमुळे पैशांचं सोंग आणता येत नाही असं बोलण्याची वेळ, अजित पवारांच्या वक्तव्यावर संजय राऊतांची टीका. अजित पवार शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघत बसणार का? 1 वर्षांपूर्वी घोषणा करूनही कर्जमाफी न झाल्यामुळे सरकारची नियत साफ नाही, बोलून वेळ मारून घेण्याचा सरकारचा इरादा, वडेट्टीवारांची टीका. आमदार खुडायला पैसे असतात मात्र शेतकऱ्यांसाठी नाही, 70,000 कोटींचा घोटाळा दाबण्यासाठी सरकारमध्ये आले, हर्षवर्धन सपकाळ यांचा अजित पवारांवर हल्लाबोल. सकाळपासूनच अजित पवारांचा बीडमध्ये पाहणी दौरा सुरू, प्रत्यक्ष घटनास्थळावर येऊन पाहणी करा, अजित पवारांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना फोनवरून दिली माहिती.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.
आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.